चला या तुम्ही, आपण सगळेजण या. या अशी, या अशी, या अशी, अशी. इकडे या, इकडे या, इकडे या, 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 इकडे या. हां. नमस्कार मित्रांनो, सिरसाळा येथील, काय कोणत्या तालुक्यात आहे? बोदवड. बोदवड तालुक्यामध्ये सिरसाळे येथील मारुती महाराजांचं मंदिर आहे. प्रसिद्ध, प्रसन्न, सगळ्यांना जेही काही भाविक येतात त्यांना मनापासून जी इच्छा होते ती इच्छा पूर्ण होते. सिरसाळा येथे बोदवड तालुक्यामध्ये,
जिल्हा जळगाव.
हा, जिल्हा जळगाव. तर तिथं मारुती महाराजांचं मंदिर आहे, शिरोडा मारुती म्हणतात. तर भावांनो, जळगाववरनं आम्ही सगळेजण आलेलो आहेत. आपले कॅमेरामन सागर भाऊ इंगडे, आपले सचिन भाऊ आणि भैया तुझं नाव काय? हां, रवींद्र भाऊ आणि बंटी आणि अनिकेत भाऊ आणि मी Vijay Patil. तर भावांनो, सगळेजण आलेलो आहेत आम्ही दर्शनासाठी. आता दर्शनाला जात आहेत आत. आपले सागर भाऊ पण दिसतील तुम्हाला 2 सेकंदाच्या आतमध्ये. हे आपले आले, खूप लेट असतात ते थोडं, आणि आधी कॅमेरा धरतात. हे आपले सागर भाऊ. तर आपण सगळेजण दर्शनाला जाऊया. चला. कट नको करतो फक्त, हा?
नाही, नाही, चाल द्या ना तुम्ही.
हा, इकडे तिकडे घेत राहा. इकडं पण असा उलटा एक फोकस घेऊन घेतो, हे झाला की.
हो.
इकडनं खूप भारी दिसतं. तिकडनं पण घे सचिन. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
चाल द्या तुम्ही, पूर्ण दर्शन होतं चालतीन बस. अरे अँगल.
काय म्हणता? ते मेन मंदिर. हां, तुम्ही हो हो.
तेच ना. त्या बरोबर जात होतो ना.
वयाच्या मनात नाही याद राहत तुम्हाला पण. इकडनं.
जय.
जय
श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
श्रीराम.
बघा मित्रांनो, बोदवड तालुक्यातील शिराडे गाव येथील मारुती महाराजांचं मंदिर आहे. सुप्रसिद्ध मंदिर आहे. खूप लांब लांबून लोक इथं दर्शनाला येतात मारुती महाराजांचं. तुम्ही पण दर्शन घ्या भावांनो. मी पण आज फर्स्ट टाइम घेतलेलं आणि खूप मला इथे येऊन खूप छान वाटलं आहे. खूप छान वाटलं मला इथे येऊन. तुम्ही सुद्धा एकदा या आणि दर्शन घ्या मारुती महाराजांचं. जय श्रीराम, श्रीराम.
करू का?
तू घे ना.
नाही, बस झाला आपला.
बरोबर, चालेल मग.
ओके.
गजानन महाराज की जय हो.
ब्रेक देऊ का थोडा?
आले होते सकाळी ते. मग त्यांना म्हटलं काय बुवा आता गाडी दिली, पण आज काही लागलीच नाही गाडी, उभीच आहे गाडी मग. हां, आले गेले होते. काय? कोणता पैसे नाही, आता आलता ताई थोड्या वेळापूर्वी फोन, 2000 रुपये मागत होते ते. मग त्यांना म्हटलं की आजच ओला गाडीचा आणि आपल्या गाडीचा चाळीस आणि तो 5-45 हजाराचा हप्ता राहतो दर महिन्याला 5-5. मग काही बोलले की एखादी गाडी कधी आलं म्हणा ॲडव्हान्स ॲडव्हान्स दिलेली पैसे एखादी तर मग पाहू म्हटलं, तेव्हा पाहून घेतो म्हटलं. हां, पाहू उद्या बिद्या एखादी घेऊन घेऊ वॅगनआर. हो, काही काही म्हणत होतं तुमच्याकडे? अच्छा, म्हटलं पाहून घ्या. आले होते ते आज बरं का सकाळी, पण मग काही क्लिप होती मी तेवढ्या पुरते वगैरे चहापत्त्या वगैरे घरी करून घेतल्या. मग त्यांना म्हटलं जा मग काय आता इथली होती जेवण खावण वगैरे काही वेळ झाला होता. माझ्या काकांचे दोघे गेले होते.
आणि ठीक आहे.
चारी कोपऱ्याला चार पिंड होत्या बरोबर.
8.
ओके.
ओके.
भावांनो, संपूर्ण दर्शन झालेलं आहे आता शिराळा गावातील तर मारुती मंदिराच्या तिथं आपले जय श्रीराम, प्रभू रामचंद्र की जय. तर भावांनो, खूप छान वाटलं शिराळ्याला येऊन, दर्शन घेऊन खूप छान वाटलं भावांनो. तुम्हीसुद्धा एकदा येऊन दर्शन घ्या भावांनो, खूप प्रसन्नता वाटते, एकदम प्रसन्न वाटतं माणसाला एकदा येऊन इथं. जय श्रीराम, जय श्रीराम.